आणि व्यक्तिगत जीवनामध्ये कसे हे लागेल ते आत्मविश्वासाने सावर राहतात ज्याच्या करून आपलं हुले काल ही नदी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सामान्य जनतेची सदा साराची लढी म्हणून ओळखली जाते

हे महाराष्ट्रांच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्वाचं नाव आहे त्या लढीमध्ये अहिजी राहिलं आणि त्यांच्या नावानं एक कार्यक्रम या ठिकाणी उद्या न घेतला जात आणि नलिकेनं आणखी दोन विभाग म्हणजे घेतली आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आता या ठिकाणी विभागल्या जातो हा परिसर सुरेंद्र तालुका महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक महत्वाचा भाग आहे असावी सांगितलं सम्राजी राजे आणि महाराष्ट्राचा इतिहास हे सर्व वेगळं सांगण्याची गरज आहे पण सम्राजी राजांचं जन्मस्थ आणि अनेक शिवकालीन फक्त या परिणामध्ये झाले ही गोष्ट आपण कधी विसरू आणि अनेक गोष्टी माणसं या देशाला या राज्याला देणारी असेल महाराष्ट्र साहित्यामध्ये प्रसंचे यजमानजी असं ते असे आणि संपा त्याचा सुवाद काय होता हे सांगण्याची गरज आहे आणि काय इथे तयार झाले महाराष्ट्राचं जे आहे काही त्यातृत्व करणारे व्यक्ती कामचे असतील कि अनिशे असतील ते सगळे फुलांच्या चालू करतात श्षकरीमध्ये सुद्धा पुरंदर तालुक्यातलं योगदान हे उंच आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व त्याने त्याचं असे महाराज विधेयक या भागातून आले मला असं होतं जुन्या काळामध्ये माधवराचे ज्ञानी असते की अशी काही हवं आहे की त्यांनी दर्शन विद्यार्थेमध्ये तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या लोकांची प्रश्नाची बांधणी ही अतिशय चांगल्या दिशेने केली आणि हा सर्व असा तुमच्या खासदार आणि तुमचे आमदार एकत्र येऊन सतत ठेवण्याचा फायद करताय आणि त्यामुळे नवीन नवीन उपक्रम नसेके होतात मला ग्रह हे नाशिक ग्रह जेणे सौदामध्ये आणि कलेच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान देणार असा प्रकारचं हे आणि मला ते सांगितलं की अनेक कलावंत झाले आणि त्या कलावंतांचे जे त्यांच्यासाठी अशा प्रकारचे जाते घेऊन या ठिकाणी उभं केलेला नाही पुढच्या काळामध्ये ज्ञानपेढीतून अनेक उत्तम कलाकार हे तयार झाल्याशिवाय राहणार नाही जसे मला पूर्ण करणारे पाहिजे त्यांना धरून आणखी काही थांबा या असे असेल असेल तेव्हा पाहिल्या देवी विद्यार्थी चफा येत असेल शिवसंजय शासकीय विद्यालय विश्व मनसेची भारत असेल महात्मा फुलेंच्या नावाने मंदिर असेलचे निरावस असेल शिल्संस्थेचं शिल्प पहिली सहाचं सूचलीकरण आता अनेकांचं शिल्प पहिली सहांचं सूचलीकरण आधुनिक अनेक कार्यक्रम तिने हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्यांना माझी खात्री की महाराष्ट्रातलं प्राण टोक येतो इथे लोक जे असतात त्यांना या गावाच्या संबंधीचा आकर्ष आहे त्याच्यामध्ये हा माणसा भागा भय करण्याचं राहणार नाही आणि हे सगळं करण्याच्यासाठी सरकार तालुक्यातल्या जनतेची शाळ आणि खासदार आमदारांचं नेतृत्व यामुळे हे घ्यायचं आहे याचा मला अतिशय मनापासूनचा आनंद आहे हा कशा आहे जे सराचं सरकार तयार असत अन्य सरकारच असतात पण ते संकटाला मात करून आहे जाण्यास हा लोक सातत्याने करत असतात त्याच्यामध्ये मला सरकारला तुमचा समाज आमदारांनी नव्याच गोष्टी सांगितल्या राज्यात काय सांगितलं राज्यात साधलेल्या गोष्टी सरकारचा एकंद्र दृष्टिकोन याच्या बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितले किंवा सही आहे की खऱ्या प्रशासना जे आहे त्याच्यातच दुर्दर्शक ठेवून नाहीत्या गोष्टीला महत्व देण्याची भूमिका आज राज्य करते आणि लोकांच्या म्हणजे सर्वस्व काम लागली येत आज महाराष्ट्राच्या लेतील आज जर साधन करण्याचे धरण सरकारने केलं माझा काही आमच्या मुलींना आत्मविश्वासाला करण्याच्या करण्याच्यासाठी मी काही पैसे द्यायला स्वागत यायचं ते पण जेव्हा पैसे हा कस आज महाराष्ट्राच्या मुलींना जसा विजय सुखे यांनी केला आज हा श्रीयाच्या मुलींच्या रचनाची गरज आहे जे काही भेटणार या शिकायला श्रीराच्या घासामध्ये बाबुज घासामध्ये सगळे महाराष्ट्रामध्ये एका बाजून लाडकी जे ठेवण्याचं आणि दुसऱ्या बाजूने लाडक्या नेतेचं जीवन उद होत आहे असं या राज्यात शिक्षा होतंय

पुण्या शहर हे कोयचं घ्यायचं आणि माहिती नसून कधी असे जिथे अनेक शैक्षणिक संस्था आहेत ज्यांच्या सुद्धा लोक ज्ञान आत्मसात करण्याच्या येतात आज त्या पुणे शहरामध्ये कायदा आणि सुरक्षा काय याचं इतर भागामध्ये जसं दिसेल तसं शहरामध्ये सुद्धा दिसत हे सहज राहा चुकीचे भूमिका घेऊन राज्य करणारे राज्य करते हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी बघायला मिळते ते हल्ली काळात राहिले आणि त्याचा परिणाम आज लोकांना जबरदस्त किंमत ही देण्याच्यामध्ये योजना अनेक घ्यायची

अंगाजांनी भाषणामध्ये म्हणजे विजय त्या ठिकाणी केलं की मानवीने एक आहे दुसरी बाजू आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने पंचायतला दिलेल्या कामाचे पैसे हे सरकारने छकवले किती रक्कम असेल माहिती माहितीच ना असे शरीर सरकार को आणि अक्षेचाळीस हजार सुरुची रस्ता देत नाही आणि मेहनत हे असा कॉन्ट्रेस असणार अक्षेचा निर्णय घ्यायचे जाहीर करायचं त्याच्या घ्यायचं असता वीस आमदारांनी केला मी कळत राहते पण खऱ्या विकासाच्या जसे काम त्याच्यामुळे कशासाठी खास करतात याची खात्री नाही आणि जाहीर केलेल्या असताना प्रत्यक्ष लोकांच्या ते पोचतील उमेद असेल त्याने याची खास दे हे शिक्षक आज महाराष्ट्रामध्ये नसतं महाराष्ट्र राज्य देशाचे राज्य म्हणून राज्य यशवंतराव चव्हाणांच्या सहकार होते त्यांनी दिशा दिली अनेकांनी सत्ता नाही असतील अनेकांची नावं घेतायची माझ्याकडे नावं घेता येतील तरीही राज्याचा अर्थकारण आम्ही दिल्या जास्त कारण समाज विकासाच्या कामाला पैसा दिला आणि महाराष्ट्राचा चेहरा वजले झाचा एसी झाली आणि सगळ्यांनी दिसी दिली आज अशा जागी त्या देशिशासाठी एसीची सुद्धा असणार नाही आणि परिवर्तनाची आवश्यकता आहे आणि ते परिवर्तन तसं करायचं असं परिवर्तन अंगलेकरांनी तुम्हाला मला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार निरोग्य दिवरायचा आणि जो बदल कसावी परिवर्तन कस होईल याची खबर झाली उद्याच्या नियोजीमध्ये संधी मिळेल त्यावेळी तुम्ही लोकांनी केली पाहिजे आज त्याचे कार्यर्थाने घेतले आणि मी तुला खात्री फुलं सांगतो हा वरंदर करू शकलो तुझ्या पुरंदर चालुक्यामध्ये हे परिवर्तन आपण करू शकलो त्या अनेक कार्यक्रमचे आहेत ते आपण गतीने खुलीमध्ये आणू शकतो असं मला असताना या ठिकाणी आज पुरंदर चालुक्यामध्ये सात लाख टन ऊस आहे जात असेल ती जात असेल ठीक आहे ते जातं एखादं नाही उद्या सर पहिले जर आपण केलं तर सात झाल्याचं स्वर्मेश्वर जायची गरज नाही तुमचं स्वतः जे असेल ते कारखान्या सांगितलं तुम्ही ते असे केले सात साथावर एखाद्या तारखांना सह या देशात साखर धंद्याच्या संबंधी समान देशाचं कामता गेले दहा वर्षे मी बघत होतो आणि त्यामुळे या सगळ्या विषयीचा उभ्या माझा स्वतःच आहे आणि माझी खात्री आहे की जर अशा प्रकारचं काम याचे त्यांनी करू शकलो तर कृषी औद्योगिक समाजाची उभारणी हे यश सहानिवाद्य वसंत मानलं त्याची फुद्धता विविध तालुक्यात सुद्धा करणं शकते आणि त्यासाठी करावे आणि ते कदाचित असेल ते राहूया सामूहिक शक्ती कायम ठेवूया सत्ता ही लोकांच्या वाहिती वापरायची असते सत्ता ही भागाच्या पर्यावरणासाठी वापरायचे असते हे सुद्धा नसेल आपण कामाला जागूया आणि त्याला तुम्हा सगळ्यांची साथ मी अशाच प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो जसं उद्घाटन करायचं त्या सगळ्या प्रसंगांचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो जसं भूमिपूजन शुभारंभ केला त्याचा शुभारंभ झाला हेही या ठिकाणी जाहीर करतो आणि माझी सांगतो धबधसाहेब साहेबांना फक्त एक विनंती